हा? पाचर पाचर हा मामाच्या भाषेत कुठला. ए एक काम कर पोरा, ते गाडीत भाकरी भाकरी आणून दे. मग ती तिथं भाकरी बघितलं की लक्षात आलं मला, काय सांगायचं, त्या पुढच्या ड्रॉवर मध्ये बघ. ठीक आहे. जगाच्या मालकाने या भूतलावरती अवतार घेतला. जग लहानाचा मोठा देव लहानाचा मोठा होऊ लागला. हा हा म्हणता म्हणता जग दुनियामध्ये माझा देव फिरू लागला. देवानं अपार कष्ट शोधलं. हे माईनो दादा ऐका ना, देवानं इतकं कष्ट सोसलंय ना, सांगायला गेलं ना हृदयाला पीळ पडतो ग. खरंच माही लय कष्ट शोधलं ग माझ्या देवानं. आता सांगायला माझ्यापाशी येळ नाही खरं सांगू, पण तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत की त्या देवाला बघायचं भाग्य तुम्हा आम्हाला लाभलंय. तो देव भेटायला तुम्हा आम्हाला इथं आला. या आलेले माणसं पटकन बसून घ्या बरं का. आम्हाला तर वीसच मिनिटं आहेत, आम्हाला काही व्यक्ती आणू नका, बसून घ्या पटकन. जिथं जागा भेटत नाही बसा. मैतर मैतर मैत्रीण नंतर बघू आपण, जेवताना बसा जवळ. हा ह्या जगाचा मालक लहानाचा मोठा झाला. माई बिना पैशाची साल माझ्या देवानं घातली हो. लय कष्ट सहन केलं माझ्या देवानं. हे मेंढक्यांना दादा उपाशी राहिला तीन दिवस देव साल घातल्यानंतर. लय कष्ट सहन केलं देवानं. खरं सांगू, बालपणी इतकं काम करून घेतलं मायाप्पानं, लय कष्ट केलं, पण हुका चूक कधी बाप्पा मायाप्पा नाही केली. लग्न करत नाही म्हणून नव, त्या आपल्या मामाला चावडीला त्या खांबाला बांधून मारला ग माझ्या मामाला. आज जरी अकोलात गेला ना माई, तो खांब हा सुद्धा तिथं त्या घटनेची साक्षी देतो ग. माझ्या देवानं कष्ट सहन केलं ना त्याचे. कुणासाठी नाही बोललो काय माहित, कुणासाठी केलं माहितीये? तुम्हा आम्हासाठी केलं का माहित? काय गरज होती या ब्रह्मांडाच्या मालकाला कष्ट सहन करायची? अरे कष्ट सहन केलं, सोसलं, दाखवून गेला तुम्हा आम्हाला, नीती धर्म शिकून गेला ग दादा माईनो. इतकं कष्ट केलं. आता चंदूलाल शेठच्या इथं तीन दिवस उपाशी ठेवलं माझ्या देवाला. किती? तीन दिवस. चार वरीस अंधाऱ्या खोलीमध्ये माझा देव झोपला ग नाही. चार वरी झोपायला हातरून दिलं नाही, पांघरून दिलं नाही. माझ्या देवानं मेंढके दादा खाली झाडा पाळा पाचोळा टाकावा हो, आणि धोत्र्याचा सोगा वर घ्यावा आणि देवानं झोपा. थंडी असू द्या, वारा असू द्या, लय कष्ट सहन केलं, पर हो का चूक केलं नाही. त्याला काळजी कुणाची होती माहिती आहे? त्यांनी स्वतःची कधी बी काळजी केली नाही हो. त्यांनी तुमच्या आमच्या परपंचाचीच काळजी केली ग माई. आणि आज आलाय नव, चौऱ्याहत्तर वर्ष देव माझा फिरला रे दादांनो, पर माळावरतीच फिरला. आणि आज बी फिरतोय नव, थोड्या माळावरच फिरतोय. तुमच्या समद्याचा परपंच याला डोळ्यानं बघता यावा, तुम्हा समद्याला भेटता यावं, तुमचं समद्याचं सुख दुःख ऐकता यावं ना, म्हणून माझा देव इथपर्यंत आलाय. काय गरज आहे? अरे सोन्याचं सिंहासन आहे माझ्या देवाला. अरे ह्या भूतलावरचा स्वर्ग म्हणजे आदमापूर आहे दादांनो, पण का तिथं देव बसत नाही? अरे एकोणीस पालख्या घेऊन चार राज्यामध्ये कशा पाय फिरतोय? कधी मनाला प्रश्न विचारा. एक सांगू, देव बकरी चारत असताना बंकापुरामध्ये अकरा वर्षाची मुलगी मरण पावली, माझ्या देवानं जिवंत केलं. आज आदमापुरामध्ये गेला, ते वायरमॅन आहे ना व, त्या वायरमॅनची आई मोरेंची मुलगी कॅन्सर झाला गळ्याला, जगत नव्हती. माझ्या देवानं दुधाची पिचकारी तोंडावरती मारली, दूध प्यायला दिलं तिला, कॅन्सर बाहेर काढून बरं बरं केलं. शहाण्णव वर्ष म्हातारी सगळी. अरे जो निलेश पुजारी सुता सुतार आहे ना, निलेश सुतार, त्याचा आजोबा, त्याचा पंजोबा कल्लाप्पा, धोंडीबा सुताराचा मुलगा, नाही मरणाच्या दारात होता. माझ्या देवानं त्यालाही जीवदान दिलं, त्याला पुढे चार पोरं झाली. त्याचाच पोरगा जनार्दन सुतार आजही जिवंत आहे. आठच महिने आयुष्य होतं देशमुख साहेब, आठच महिने. माझा देव इतका दयाळू ना, त्यालाही जीवदान दिलं, अजून जगतोय तो, इतका दयाळू. पण पुढचा ऐका, स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा, पर माझ्या देवानं स्वतःचा पोरगा नाही वाचवला. मला प्रश्न आहे तुम्हाला, अरे जगाला वाचवणारा, जगाची सत्ता ज्याच्या हातात हातात आहे, तो आपला पोरगा वाचू शकला असता का नाही? वाचू शकला असता का नाही? पण सातव्या महिन्यामध्ये सत्यवा मातेचा गर्भपात आहे आणि स्वतःच्या पोटच्या पोराला ह्या धरणीमाईच्या कुशीमध्ये माझ्या देवानं गाडलं. कशासाठी माहिती आहे? अरे त्याचा पोरगा असता तर तुमच्या आमच्या परपंचाकडे लक्ष देता आलं नसतं. म्हणून स्वतःचा परपंचा माझ्या देवानं वाऱ्यावरती सोडला आणि माझ्या सत्यवा मातेचा आणि देवाची ताटातूट झाली का नाही? ताटातूट झाली. अरे जर वारस तो मुलगा मोठा झाला असता, वारस आला असता, तर आज अकरा नंबर पालखीमध्ये सांगोलकर कारभारी मधने कारभारी नसते, कोणीतरी आरभावे असते, आरभावे. त्याची जाण माझ्या देवाला होती. आज इथं हक्कानी तुम्ही आम्ही येताय नव, हक्कानी बसून खाताय नव, तो हक्क राहिला नसता रे. तुमच्या आमचं सुखदुःख ऐकायला देवाला पण बंधन पडलं असतं. म्हणून स्वतःचा परपंच वाऱ्यावरती सोडला, स्वतःच लेकरू मातीमध्ये गाडणारा जगा वेगळा देव म्हणजे माझा बाळूमामा आहे, लक्षात घ्या. माझा देव.
देवाला काय बी लागत नाही, त्याला फक्त तुमची भक्ती, तुमची सेवा हीच लागते. खूप सेवा करा. माझा देव मुख्य साधू संतांना घेऊन आलाया. खाऊन बुडवणारा माझा देव नाही. प्रत्येकाच्या शेताला ह्या मेंढी माऊलीचं पाऊल लागू द्या. साक्षात लक्ष्मी आहे, ह्या लक्ष्मीला घेऊन माझा देव आलाय. हे माईंनो, लक्ष्मीची खणा नारळ ओटी भरा, तिला हळदी कुंकू लावा, तिला तसं जावं देऊ नका. तुझी ओटी भरा, सुख दुःख तिच्या कानात सांगा, माझ्या मामापर्यंत पोचल्याशिवाय राहणार नाही. दादा तो प्रत्येकाच्या शेताला मेंढी माऊलीचं पाऊल लागू द्या. अरे तुमच्या आमच्या पाठीमागं असलेला काळ त्या मेंढी माऊलीच्या नक्याखाली तुडवला जाईल. बाळू धनगर तुमचं कल्याण केल्याशिवाय राहणार नाही. समद्या माईंना विनंती आहे, दररोज येताना मेंढक्यांसाठी भाकरी आणत जावा. आज कुणी कुणी आणल्या हात वर करा, हात वर करा तुम्ही. हे माईंनो, माहित नसेल पण लक्षात घ्या, स्वतःच्या हातची भाकर थपा, चटणी भाकर जे काय असेल ना ते घेऊन या आणि इथं द्या. अरे कुठल्या पंक्तीला पांडुरंग बसेल, कुठल्या पंक्तीला बिरदेव बसेल, कुठल्या पंक्तीला माझा मामा बसेल, कुठल्या पंक्तीला हलसिद्धनाथ बसेल, आणि तुम्ही थापलेली भाकरी त्याच्या मुखामध्ये जाईल. माई साक्षात मामापर्यंत पोहोचलेला नैवेद्य म्हणजे तुमची भाकर आहे. आयुष्याच्या परपंचाच्या भाकरी थपता थपता मथारे झालो आपण, मथारे झालो. पण माई सगळं गडगडून गेलं, नाही पुरलं पुरणारही नाही. आसून म्हणते आमच्या आत्याला काही कळतच नाही. परिस्थिती कलियुगाची आली. अरे आयुष्यभर स्वतःच्या परपंचासाठी भाकरी थापलेच की, आता मामा आलाय ना, त्याच्या मेंढक्यांसाठी भाकरी घेऊन येत जावा. सकाळ संध्याकाळ तळावरती भाकरी आल्या पाहिजेत, एवढीच एवढीच अपेक्षा तुमच्याकडून आहे. काय दर्शन प्रसाद झाला, दर्शन झालं, घर गाठायचा प्रयत्न करू नका, गर्दीत घुसून लाईनचा प्रयत्न, दर्शनाचा प्रयत्न करू नका. देव कुठेही माहितीये, पडलेल्या पत्रवळ्या उचलण्यात तिथं देव भेटेल. ती मामाच्या मामाच्या प्रसादाची भांडी आहेत ना, माझा देव तिथे आहे, तिची सेवा करा, देव तिथे येऊन नाही तुला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. दादा, पहिल्या पंक्तीला बसण्यापेक्षा पहिल्या पंक्तीला वाढण्याचं भाग्य तुमच्या हाताला येऊ द्या रे. अरे कुठल्या पंक्तीत कोण बसेल नाही सांगू शकत तुम्ही आम्ही. परपंचाची ओढ तर कायमच आहे, ती कधी संपणार नाही. अरे गेली तरी संपली नाही तर आता काय संपणार. हा वाघ महाराज एखाद्याला म्हणलं ना तुला पाच मिनिटं देतो, माझा मामा म्हणला ना उठ तुला पाच मिनिटं देतो, बघ तुला पाच मिनिटात काय करता येतंय का. यावेळी मामा म्हणतो आता काय करेल माहिती का माणूस, तो तो पाच मिनिटं उठून मामाच्या दर्शन येणार नाही, मामाच्या फोटो पुढे बसणार नाही, ती पोराला विसरेल वरचं तुकडं भिजावलं का.
होय, किती परिस्थिती आहे. हा, काल लाईट गेलती, मला भिजवणं झालं नाही, तू भिजव तेवढं सांगून जाईल रे. ठीक आहे, हा परपंच आहे बाई. म्हणून इथं राब राब राबा, कष्ट करा. बुडवणारा देव म्हणजे माझा बाळूमामा नाही. खात्रीनं सांगतो, खात्रीनं, छाती ठोकपणे सांगतो. अरे माझा देवाचं जर सत्व नसतं ना तर चार राज्यामध्ये एकोणीस पालख्या उभ्या पिकामध्ये बकरी चोरली नसती. रोडच्या कडेला मुक्काम आहे, हवेच्या कडेला मुक्काम आहे, जंगलामध्ये मुक्काम आहे, माळावरती मुक्काम आहे. पण आजपर्यंत माझ्या मामाच्या तळावरती चोरी झालेला आहे. माझ्या मामाचं सामर्थ्य आहे. उभ्या पिकामध्ये माझ्या मामाची बकरी चरतात, हे माझ्या मामाचं सामर्थ्य आहे. माझ्या मा-, माझ्या देवाचं सत्व नसतंच ना तर या गोष्टी घडल्याच नसत्या. काय म्हणून त्याच्या विश्वास ठेवा आणि त्याच्या बकऱ्यांना भरपूर चारा द्या. एक साधा प्रश्न आहे दादांनो, ज्या मामाची बकरी, बकऱ्याची काळजी करणारा माझा मामा आहे, तुमच्या घरची जनावर उपाशी कधीच मरू देणार नाही. तुमच्या जनावर कसं जगवायचं तो माझा मामा ठरवेल. ठीक आहे, त्या बकऱ्यांना भरपूर चारा द्या. एवढी एक विनंती करून सुंदर असं नियोजन या ठिकाणी झालं. जाता जाता विनंती आहे, तीन उपकार कधी विसरू नका. पहिले उपकार देवाचे, दुसरे संतांचे, तिसरे उपकार आई बापाचे आहेत. चालतं बोलतो दैवत हे आई बाप आहे, त्या आई बापाची सुंदर अशी सेवा करा. जीवनामध्ये जेवण करत असताना त्या शेतकऱ्याचा आभार मानायला विसरू नका आणि झोप घेत असताना त्या सैनिकांचा आभार मानायला विसरू नका. तो सैनिक आहे म्हणून आज तुम्ही आम्ही बिनधास्त आहोत, तो शेतकरी आहे म्हणून तुम्ही आम्ही सुखामध्ये खात आहोत. म्हणजे दोन्हींचे आभार नका.